गणित.
आणि गणितात कोणता घटक घेणार आहे?
सरळ रेषा.
कोणती रेषा आहे?
सरळ रेषा.
सरळ रेषा. मग आपण सरळ रेषा ही उभी पण काढू शकतो, आडवी पण काढू शकतो आणि तिरकस पण काढू शकतो. मग सरळ रेषा आपण कशा कशा काढू शकतो?
उभी,
उभी, आडवी, तिरकी किंवा तिरपी. हा, आता बघा, मला सांगा मी कोणती रेषा काढली आहे? हा, सांगा बरं, मी कोणती रेषा काढली? सरळ उभी रेषा. कशी काढली आहे?
सरळ उभी रेषा.
मग मी ती उभी रेषा काढताना अशी वाकडी तिकडी केली का?
नाही.
नाही. मग कशी काढली मी?
सरळ.
सरळ काढली. सरळ काढली की नाही? मग ही सरळ कशी रेषा आहे? उभी. सरळ उभी रेषा. मग आता मी पुढची रेषा काढते, तुम्ही सांगायची ती कोणती रेषा काढली मी. हा, आता सांगा बरं, मी कोणती रेषा काढली आहे? आडवी. सरळ कशी रेषा काढली आहे?
आडवी.
मग ती पण अशी तिरकस केली का, वाकडी तिकडी केली का? नाही. मग कशी काढली आपण? सरळ काढली. कशी काढली आहे?
सरळ.
मग सरळ आडवी रेषा कशी काढली आहे?
सरळ आडवी रेषा.
शाबास. मग आता आपण सरळ अशी तिरकस रेषा पण काढू शकतो. हा, आता बघा, आता ही रेषा कशी काढली मी? सरळ तिरपी रेषा. कशी काढली? तिरपी रेषा. मग ती पण मी अशी वाकडी तिकडी नाही जाऊ दिलेली आहे, सरळ काढलेली. कशी काढली आहे? सरळ तिरपी रेषा.
सरळ तिरपी रेषा.
हा, आता मला सांगायचं हा तुम्ही, ही कोणती रेषा आहे?
उभी.
उभी. पण मग ती कशी आहे? सरळ. कशी आहे?
सरळ.
आणि ही कशी आहे रे?
आडवी.
आडवी. सरळ आडवी रेषा. आणि ही कशी काढली आहे?
आडवी.
तिरपी. सरळ तिरपी रेषा. मग तुम्हाला पट्टीने पण रेषा काढता येऊ शकता बरं का. समजा मग तुम्हाला सांगितलं की सरळ उभी रेषा काढा, तर तुम्ही पट्टी पण घेऊ शकता अशी. नंतर जर तुम्हाला वस्तू वापरायची असेल तर तुम्ही पुस्तकाच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही रेषा काढू शकता. आता पुस्तक घेतलं, आता सांगा मी पुस्तकाच्या साहाय्याने कशी रेषा काढली आहे?
सरळ.
सरळ. कशी आहे पण ती?
आडवी.
आडवी. कशी आहे? आडवी. मग पुस्तकाच्या साहाय्याने मी अशी तिरपी पण रेषा काढू शकते.
सांगा बरं, कोणती काढली मी?
तिरपी.
तिरपी. मग अशा वेगवेगळ्या वस्तूंच्या साहाय्याने सुद्धा आपण रेषा काढू शकणार आहे. काढू शकणार आहेत की नाही? मग तसंच आता आपल्याला छान कृतीमधून त्या रेषा काढायच्या आहेत. काढणार सगळेजण? घ्यायची का मग आपण छान कृती करायची का?
हो.
चला मग करूया.